परत दारू पिऊन येणार का?
नाही.
माझ्यासोबत भांडण करणार का?
नाही.
दुसऱ्यांच्या बायका बघणार का?
अजिबात नाही.
सासूबाई माझ्या बाबतीत भडकवल्यावर मला बोलणार का?
नाही नाही.
माझ्यासाठी जीव देणार का?
होय, देणार की. असली जिंदगी जगून तर काय करू?
आयुष्य तर कामाला बाईसारखं झालंय आणि लोक मॅडम मॅडम म्हणून हाक मारतात. अहो, आता तुम्हाला लाईट बिल भरायची काहीच गरज नाही.
का, तू लाईट बिल भरून आलीस का?
नाही, मीटरचं कनेक्शनच कट करायला लावले. ऐगो ऐगो,
काय झालं की सुनी?
पोटात दुखलाले.
कधीपासून?
ती शेजारणीनं नवी साडी आणल्या तेव्हापासून.
मामी, तुम्हाला घरकुल आलंय. मी फॉर्म भरला होता तो. द्या पाच हजार रुपये.
अं, कुठं घरकुल आलं, पाच हजार द्या. अर्धी पगार चालू करतो, कुठं पाच हजार द्या. नुसते यायचं आणि इथं येऊन पैसे मागायचे आणि काय खरं?
अहो, खरंच आलंय. मी कशाला खोटं बोलू? मी खोटं कधी बोलतो का?
ते खोटं तर जाऊन द्याच, पण आयुष्यात तुम्ही कवा खरं बोललात का?
अरे.
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी. तर सांग बाळा, जपानचे पंतप्रधान कोण?
मला का माहित?
अगं, थोडं अभ्यासाकडे लक्ष ठेव.
आई, मला सांग, पिंकी कोण आहे?
मला काय माहित पिंकी कोण आहे.
जरा नवऱ्याकडे लक्ष ठेव.
सुनी, तू मला लई दिवस झालं एक हजार रुपये मागला तीस की.
होय होय, मागलाल ती की.
मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर जर बरोबर दिलीस तर तुला हजार रुपये देतो.
हा हा, विचारा.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबईत.
आणि लाल किल्ला कुठं आहे?
दिल्लीत.
ताजमहल कुठं आहे?
आग्र्यात.
आणि आज सकाळी तू का खाल्ली होतीस?
सुशेला.
आणि रात्री माझे पाच हजार रुपये चोरली होतीस, ते कुठे ठेवलेस?
किचन मध्ये साखरेच्या डब्यात.
अख्ख्या घरात तू एकटीच चोर आहेस, मला पक्क माहीत आहे. शंभर चोरती ती आधी, आता पाच हजार रोड लहान आहे. चोर कुठली?
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
अगं सुनबाई.
बोला की सासूबाई.
हा माझ्या पोटात असताना मी जे खायचे, जे प्यायचे, ते आता ह्याला सगळं आवडतंय.
मग दारू कशाला पिलता?
तुम्ही माझी शपथ घ्या की माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरी कुणीच नाही म्हणून.
तूच आहेस दुसरी,
अहो, तुम्ही मग देवाच्या देवळामध्ये गेला होता पाया पडायला, एवढे एवढं तुम्ही काय मागितलं हो देवाला?
म्या माझ्यासाठी काहीच नाही मागितलं. जे काय मागितलं का ते फक्त तुझ्यासाठी मागितलं.
बाई, एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावर, काय मागितलं हो तुम्ही माझ्यासाठी?
एवढं सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतीस माझ्यासाठी, माझ्या लेकरासाठी.
हो हो, मी ते करते, पण तुम्ही नेमकं माझ्यासाठी काय मागितलं?
मी माझ्यासाठी काही नाही मागितलं. देवाला फक्त एवढंच म्हणलं की माझ्या बायकोला एक सवत दे तिला, म्हणजे कामधंदा करू लागत दिल.
बाई, तुम्हाला किती माझी काळजी हो. मी एवढं काम करते, तुम्हाला देखवलं नाही. देवाला जाऊन तुम्ही माझ्यासाठी सवत मागितली. खरंच लई चांगला नवरा भेटलाय मला. बाई, तुम्ही एवढं प्रेम आणि तुमच्यासाठी काही नाही मागितलं आणि माझ्यासाठी मागितलंय. करीन करीन, देव तुमची इच्छा नक्की पूर्ण करीन एका दिवशी.
तुला मला सोडून अजून किती गर्लफ्रेंड आहेत?
अजिबात नाही.
खबर माझी शपथ.
तुझी शपथ.
खबर तुझ्या आईची शपथ.
संगीता आणि सुप्रिया फक्त दोनच गर्लफ्रेंड आहेत आणि ते कामवाली बाई एक आणि ते पिंकी आहे बघ, त्या पिंकीच्या मम्मीसोबत आत्ताच नवीन नवीन अं, माझं जुळलंय. चार दिवस झाले का फक्त. सुनी, आमच्या ऑफिसची टूर चालली आहे शिमल्याला, मी बी जाऊ का?
किती जण चाललाय?
वीस जण.
आणि त्यात लेडीज किती आहेत?
एकोणीस.
आधी मला सांगा, तुम्ही माझा वाढदिवस विसरलो कस काय?
आईला एका डोक्याला ताप झाला राव, आता काय करू? अगं, तुझा वाढदिवस लक्षात ठेवायसारखी एवढी काय गोष्ट आहे?
म्हणजे?
अगं, तुला बघून असं वाटतच नाही की तुझं वय वाढले. सोळा वर्षाची दिसते अजून.
अहो, मी कशी दिसतेय?
असं वाटतं की तुला पाकिस्तानमध्ये फेकून द्याव.
इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून.
तुला माहित आहे पावसाळ्यात अं, बायकांचा मूड कसा असते?
कसं असतंय?
श्रीमंत बायका म्हणतात, चला कुठे तर लांब फिरायला जाऊ. मिडल क्लास बायका म्हणतात, बाई आज पाऊस पडलेला आहे, भजे तळते भजे. आणि तुझ्यासारख्या बायका म्हणतात, ओ, बाहेर लय पाऊस पडलेले, कपडेच सुकना गेल्यात, जरा घरात दोरी तर बांधून द्या की.
काय म्हणतात? अरे.
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी.